Hello friends, once again welcome back to my channel Swara's World. So तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल आजचा हा ब्लॉग कशासाठी आहे. तर आता मी ऑफिसवरनं आले, मला खूप लेट झाला आहे, तर जास्त काही बोलत नाही, लवकरच घाई घाई ते लोक ऑलरेडी सगळे पुढे गेलेत आणि मी आणि स्वप्नील आता चाललो आहे. तर बघूया आज कुठे चाललो आहे, काय कसं काय, कंटिन्यू करत राहा. चलो, आता आम्ही निघालो आहे स्कूटीवरून, ते लोक सगळे पोचलेत. आलोय विक्रोळी वेस्टला, अजून बाहेरच आहे.
चल बरं आहे, भेटले.
तर बघा बघा आम्ही इथे आलो आहोत मालवणी समुद्र. हे सगळे वेट करतायत.
डान्स कर, डान्स डान्स कर.
हे आहे ना ते बोंबील क्रिस्पी. हे बघा मॅड पोरगी. कोणाची पार्टीला आलो आपण? कोणाची पार्टी आहे? हा, कशासाठी कशासाठी?
काय
देवची कसली पार्टी? अरे हॉटेलमध्ये कसली?
हॉटेलमध्ये पण कसली जेवण करायचं. मी काय केलंय, मला मी कुठे पास झाली,
नाही ग, देव पास झाली ना.
किती भेटले?
साडे अकरा. देव पास झाली आहे twelfth H S C first class with eighty five percentage, हो की नाही? म्हणून पार्टी आहे आपल्याला. घेतला?
तुला तू
त्या डोळ्यातून पाणी येते देवश्री.
जाम एवढं गरम आहे की डोळ्यातून पाणी येईपर्यंत खात आहे. खात ते पण दाखव. Lollipop prawns.
काय हवंय? तुझी बोट येतात ना. काय हवंय? Mutton chicken special.
Support पाहिजे.
हम्म हे काय इथे रोट्या मागवल्या त्यांच्या. मला बस झालं बाबा.
व्हिडिओ चालू आहे. खाते सोडा.
दोन दोन मच्छी घेतल्या.
एकच आहे, एकच मटन चिकन सगळं घेतलंय.
मटन.
मटन, सुरमई नको.
समायराचं पण वाटणीचा खाल्लं.
समायरा पण बिचारी एवढंच खाते.
त्यांना मटन नाही आवडलेलं दिसतंय. नाही होत तरी शेंबुडे पर्यंत खाते.
लूज करतायत.
फक्त माझंच का लोकांचं घे.
आणि खातायत.
हे बघ हे.
And we are done with the food.
Samaira, Samaira, Samaira,
खूप मस्ती करायला लागली आहे ही.
आधी इथे बघ, तू काय खाल्लं? खाल्लं खाल्लं फिश खाल्लं ना? कोणतं? आणि लॉलीपॉप.
आणि thanks for the party Devashree. Not तुला नाही बोलायचं, पप्पांना बोलायला पाहिजे खरं तर. कसं होतं बाय the way food कसं होतं देवश्री? Very nice. So आता हे जे रेस्टॉरंट आहे आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो, इथे या.
Highly recommended.
Highly recommended Malvani समुद्र. मालवणचं फूड, सी फूड खायचं असेल तर नक्की या, हो ना?
आता त्याच्यात हात पुन्हा घालू.
डाकू चॅम्पियन्स.
हे सरळ करू का?
तुटायचं ते अजून.
काय डिझाईन आहे ग? कुत्र्याची हड्डी.
काय कुत्र्याची हड्डी मिस.
एटी फाय पण लिहून आलाय.
हां, राईट.
चला समायरा, start.
Eighty five point
three three.
Photo काढून.
स्माईल कर, असं कर, कम कर. पप्पांचा कसं ते बसले. आता ये इकडे, तुझा फोटो घे, तू महत्वाची आहे.
पप्पांचं पण घे स्वप्ने. स्वप
तो सरकते. आता ये, बेबी सिटिंग ये ना. घे वाकायला घे. उठा. अगं, उठू कुठे?
जा ना ग.
काय काढायचं तर हे केस बिस सरळ.
सायरन वाजायला लागले.
मस्त.
कॉंग्रॅच्युलेशन.
काय बोलते? कोणतं गाणं?
कॉंग्रॅच्युलेशन.
कोंगडा दू कांगारू.
इथे बघ.
पप्पांचा
असं पाहिजे.
वन
का
नवीन चष्मा काढतच नाही.
आता हात धर, हात धर.
ए, तिथे स्वप्नील सेल्फी सेल्फी.
व्हिडिओ चाललाय.
चालूच नाहीये व्हिडिओ.
ते बघ पप्पा बाबाचे.
अरे कापला पण यांनी.
आपली बाई.
अरे काय पण आम्ही तिथे सेल्फी.
परत परत
आम्ही कधीच परत कापूया.
परत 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 काप, परत काप.
वन.
कॉंग्रॅच्युलेशन्स अँड सेलिब्रेशन्स. किती किती शांततेत सेलिब्रेट.
बोल ना. कॉंग्रॅट्स.
कॉंग्रॅट्स देवश्री.
तुझी तिथं
तू बरं वाटतं तिला आमच्या बदली पण बरं.
सगळं खा देवश्री, हड्डी खाती पूर्ण.
ह्याच्यात सेल्फी घे.
हा, अच्छा, सेल्फी घ्या. देश्री.
सेल्फी ना.
सो मालवणी समुद्र खूप छान फूड होतं. मालवण स्पेशल मालवणी स्टाईलचं जर जेवण जेवायचं असेल तर या. आणि आता आम्ही सगळे निघालो आहोत घरी जायला. खूप मजा आली, मस्तपैकी जेवलो आम्ही आणि आता आम्ही चाललोय घरी.
ए देऊ ते ए दे तू तुझ्या परत दुखत ना दे. हा ना.
ते बघ तिथे असेल.
हे बघ कसं धरून आणताय. ए ए बावळे काढा पोरी.
आता कसं होतं एक्सपिरियन्स तुझा?
छाती दुखायला
चांगला.
चांगला होता.
चांगला काय दम लागला.
तुम्हाला मला तिथे मैं लूंगी, मुझे जाने दो. बाय. उद्या या आकाकडे
कुठे लावली आहे बघ तुम्ही.
एवढ्या लांब
हम्म.
पुरणार पण नाही त्या स्कूटीवरती ग. चल
हा, म्हणजे तुम्हीच कुठे जाणार ते.
चलो, बाय बाय बाय.
तर फ्रेंड्स, आम्ही आता घरी आलो. अं, मस्त असं आमचं जेवण झालंय. खूप ओव्हरलोड झालंय ना जेवण, ओव्हरलोड झालंय आम्हाला.
हा.
आणि आता मस्त अशी झोप येते आहे. अं, कसं होतं जेवण? तुला आवडलं फिश?
हा.
आवडलं? ओके. तर खूप मस्त होतं. आम्ही तुम्हाला सगळ्यांना रिकमेंड करतो, मालवणी समुद्रला जावा आणि एकदा तुम्हीही जेवण तिथलं ट्राय करा, हो की नाही?
हा. हा.
ओके. आणि आता आपण भेटूया. हा ब्लॉग आपण इथेच एंड करतो आहोत. आमचा हा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता आपण भेटूया आपल्या
नेक्स्ट मध्ये.
Till then stay tuned and please do subscribe,
Stay tuned. Like करो, शेअर करो और subscribe करो.
share. So ओहो, bye, good night.
Bye, good night.